कर्जत नगरपरिषदेच्या प्रभाग रचनेवर नागरिकांचा आक्षेप. आज कर्जत नगरपरिषदेच्या सभागृहात प्रभाग रचनेसंदर्भात हरकतींवर सुनावणी घेण्यात आली. या सुनावणीदरम्यान ॲडव्होकेट ऋषिकेश जोशी आणि सामाजिक कार्यकर्ते केतन बेलोसे यांनी आक्षेप नोंदवला. ॲडव्होकेट ऋषिकेश जोशी यांनी सांगितले की भौगोलिक रचनेनुसार नैसर्गिक प्रभाग रचना होणे गरजेचे होते, परंतु तसे झाले नाही. प्रभाग क्रमांक 1मध्येच मोठी गडबड आहे, तर इतर प्रभागांचे काय? शिवाय नगर विभाग एका पक्षाकडे असल्याने एका विशिष्ट पक्षाच्या फायद्यासाठी हे सर्व होत आहे का, असा संशय मला वाटतोय. तर सामाजिक कार्यकर्ते केतन बेलोसे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की नगर परिषदेतील कर्मचाऱ्यांचा या प्रभाग रचनेमध्ये मोठा हस्तक्षेप आहे, कारण हे कर्मचारी स्थानिक मतदार असल्याचे स्वतःच्या नातेवाईक व राजकीय लोकांच्या फायद्यासाठी त्यांनी ही रचना आखली आहे. ही सुनावणी सुनावणी अधिकारी प्रकाश सकपाळ आणि सहाय्यक अधिकारी तानाजी चव्हाण यांच्या उपस्थितीत पार पडली.
कर्जत नगर परिषदेमध्ये प्रभाग रचना अस्तित्वात येण्याच्या आधी अशा पद्धतीच्या टिप्पण्या येत होत्या की आम्हाला माहिती आहे की प्रभाग रचना कशा पद्धतीने झाली आणि ही प्रभाग रचना झाली त्याची खबर ही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना कशी लागली याची आम्हाला शंका होती. आम्ही त्या संदर्भात प्रश्न उपस्थित केले, कारण कर्जत भौगोलिकदृष्ट्या तीन ठिकाणी डिवाईड झालेला आहे. एक रेल्वेची सीमा आहे आणि दुसरी नदीची सीमा आहे. तर जे वॉर्ड रचना झाली तर प्रभाग क्रमांक 1ची जी रचना आहे त्या प्रभाग क्रमांक 1च्या रचनेमध्येच फॉल्ट आहे असं आमच्या निदर्शनास आलं होतं. तर आम्ही काही मुद्दे तिथे उपस्थित केले. एक साधा अर्ज केला होता की लोकसंख्या कशी ग्राह्य धरली, कारण 2011ची लोकसंख्या ग्राह्य धरलेली आहे प्रभाग रचनेच्या संदर्भामध्ये. तर 2011च्या लोकसंख्येवरती सदस्य संख्या 21 झाली, कारण शासनाने असं सांगितलं 2 वर्षापूर्वी की तुम्ही सदस्य संख्या वाढवा. मग ती सदस्य संख्या वाढवण्यासंदर्भात तुम्ही प्रभाग रचना परत करावी का, याचं शासनाचं कोणतं नोटिफिकेशन आहे, तर ते कुठलं नोटिफिकेशन आत्तापर्यंत आम्हाला त्यांनी समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. तर आमचं असं म्हणणं होतं की नगरपालिकेची जी लोकसंख्या आहे त्यानुसार प्रभाग रचना जी आहे ती पूर्वीचीच ठेवण्यात यावी, नवीन रचना करण्यात येऊ नये. आणि जी झालेली आहे ती वस्तुस्थिती बघता ज्या पद्धतीचं प्रशासनाकडनं उत्तर आलं त्याच्यामध्ये वस्तुस्थिती बघता त्याच्यामध्ये फॉल्ट आहे.
एक नागरिक म्हणून, म्हणजे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाही पण एक नागरिक म्हणून सर्व नागरिकांच्या वतीने आज आम्ही 8 तक्रारदार तिकडे उपस्थित होतो आणि आम्ही प्रशासनाला काही प्रश्न विचारलेले, त्याच्यामध्ये जर आम्हाला समाधानकारक उत्तर नाही झालं तर आम्ही याच्यामध्ये 100% कोर्टामध्ये जाण्याची आमची तयारी ठेवलेली आहे. कारण रेल्वेची जी सीमा आहे, असे नोटिफिकेशन आहेत की रेल्वेची जी सीमा आहे ती ओलांडता येणार नाही. जर अत्यंत गरज असेल तर ती ओलांडणं गरजेचं आहे. आता तुम्ही जर झूम करून प्रभाग क्रमांक 1 बघितला तर आपण झूम करून दाखवू शकता. प्रभाग क्रमांक 1चा हा जो शेप आहे, हा प्रभाग क्रमांक 1चा शेप ऑड आहे, हा तुम्ही सरळ करता आला असता. ह्याच्यामध्ये जो तुम्हाला उत्तरेकडून ईशान्येकडे, ईशान्येकडून पूर्वेकडे जर येतोय तर त्याच्यामध्ये हा जो शेप आहे हा मध्येच कसा काय तुम्ही काढला? आता इकडून हा बदलला तर दुसरे सगळे बदलतात, कारण पहिल्या प्रभाग क्रमांक 1च्या शेपमध्येच प्रॉब्लेम झालेला आहे. आणि नगर विकास खातं हे एका पक्षाकडे आहे, तर ह्या एका पक्षाच्या फायद्यासाठी हे चालले का याचा आम्हाला प्रश्न पडतो. कारण अजून कुठे युत्या आघाड्या ह्याच्या संदर्भामध्ये कॅल्क्युलेशन झालेलं नाही. तर हे म्हणजे आम्ही पण महायुतीतलेच कार्यकर्ते आहोत, आम्हाला काय ऑब्जेक्शन घ्यायला वेळ लागलेला नाही. पण जर कुठेतरी काहीतरी बेकायदेशीर होत असेल तर आम्ही त्याच्या संदर्भात 100% आमचा आवाज उठवणार आहोत. त्याच्यासाठी आम्हाला न्यायालयीन लढाई लागली तरी चालेल आणि त्या संदर्भात प्रशासनावर जर कारवाई करण्याची जरी त्यावेळेला गरज लागली तर ती आमची तयारी आहे. कारण प्रभाग क्रमांक 1 जर तुम्ही बघितला तर त्याच्या शेपमध्ये एकदा गोंधळ झाल्याने दुसरे सगळे शेप हे राजकीय फायद्यासाठी आणि वैयक्तिक मताचं पॉकेट बघून केलेत का, हा आता इकडे कुठेतरी डाऊट यायला लागलेला आहे. तर हे माझं मत. धन्यवाद.
आजच्या प्रभाग रचनामध्ये ॲडव्होकेट जोशी सरांनी तर आपल्याला सविस्तर डिटेलमध्ये माहिती दिलीच, पण त्याच्यामध्ये मी स्वतः याच्यामध्ये हरकत घेतलेली आहे. माझ्याबरोबर अजून काही आमचे पदाधिकारी आहेत, त्यांनीसुद्धा हरकत घेतलेली आहे. आता सरांचं जे म्हणणं होतं का शासन निर्णय पण त्यांनी असं म्हटलं, ज्या शासन निर्णयाप्रमाणे ही प्रभाग रचना केली आहे, ह्याच्यामध्ये स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे का मुख्य जे मार्ग असतील म्हणजे रेल्वे रूळ असेल, उल्हास नदी असेल, म्हणजे आपल्या कर्जत नगरपालिकेमध्ये मुख्य मार्ग जाणारे तीन मुख्य मार्ग आहेत. एक MSRDCचा रोड, दुसरं एक रेल्वे लाईन, मध्य रेल्वे सेंट्रल लाईन आणि एक उल्हास नदी. पण यांच्याकडून आता जे प्रभाग रचना करत असताना जाणून बुजून म्हणजे जे शासनाने मुख्य जे गाईडलाईन घालून दिलेले आहेत ते डायव्हर्शन करण्यात आलेले आहे. म्हणजे उदाहरणार्थ उल्हास नदीच्या पलीकडचा भाग म्हणजे दहिवली विभाग असेल, आकुर्ली विभाग असेल, ह्याच्यामध्ये जाणून बुजून नदीच्या अलीकडील भाग म्हणजे जो कर्जत शहरामध्ये येतो तो भाग त्याच्यामध्ये जॉईन पडले. मी आपल्याला दाखवतो, कारण का प्रभाग क्रमांक 9 आता खाली आहे, 9 येते, आता हा 9 आहे ना, हा किती 9 आहे? हा वॉर्ड क्रमांक 9 आहे, बरोबर आहे. हा वॉर्ड क्रमांक 9 मध्ये जाणून बुजून हा जो आहे नदीच्या पलीकडील भाग हा याच्यामध्ये जोडला गेलेला आहे. याच्यामध्ये दुसरा राहिला प्रश्न का एखादा प्रभागाची रचना करत असताना समजा 1 नंबर प्रभाग आपण बनवतोय तर 2 नंबर प्रभाग बनवताना सलग जो 1 नंबर प्रभाग जिथे एंड होईल तिथून पुढचा प्रभाग घेणं गरजेचं आहे. प्रभागाचा स्टार्टिंगचा EB जो त्यांनी काय प्रगटन गट जो म्हटलेला आहे तो घेणं गरजेचं आहे. परंतु त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं आहे, प्रभाग क्रमांक 7, 7, 3, 4, 7, आता 7चा 7 आहे, 7चा जो इथं EB समाप्त झाला, बरोबर. त्याच्यानंतर जो 8ची प्रभाग रचना करत असताना 8ची प्रभाग रचना हा इथे समाप्त झाल्यानंतर त्याच्या पुढचा येणारा EB हा आहे, पण हा डायव्हर्शन करून हा प्रभाग क्रमांक 9 मध्ये पुढच्या म्हणजे 8च्या सोडून 9च्या मध्ये जोडला गेलाय. आणि मग हा जोडण्याचं कारण काय आहे, म्हणजे तुम्ही याचं ओव्हरलुक करण्याचं कारण काय आहे, म्हणजे बाकी ठिकाणी वेगळा निकष लावताय, एका प्रभागासाठी वेगळा निकष लावताय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का जर ही प्रभाग रचना जर नदीच्या पलीकडील भाग, रेल्वेच्या पलीकडील भाग आणि मधला दोघांच्या मधला भाग हे जर समप्रमाणात केलं तर लोकसंख्येच्या निकषाप्रमाणे जे वॉर्ड आहेत ते वॉर्ड बसत असताना पण हे जाणून बुजून करण्यात आलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये कर्जत नगरपालिका कर्मचाऱ्यांचा मोठा हस्तक्षेप आहे, कारण काही नगरपालिकेचे कर्मचारी हे इथले स्थानिक मतदार आहेत आणि त्यांनी स्वतःच्या नातेवाईकांच्या किंवा कुटुंबाच्या किंवा राजकीय लोकांच्या फायद्यासाठी ही यंत्रणा हे वॉर्ड रचना केलेली आमचा असा आक्षेप आहे. कारण का मी त्यांना विचारलं, मी आता आक्षेप घेत असताना मी प्रांताधिकारी साहेब होते, त्यांना मी स्पष्टपणे म्हटलं का साहेबांनी प्रांताधिकाऱ्यांचं म्हणणं पण लक्षात, आमचं म्हणणं जे आहे ते जेन्युइन आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे, पण कर्मचाऱ्यांकडून जाणून त्यांना मिसगाईड केलं जात आहे. आणि ही जी म्हणते आम्ही वस्तुस्थिती एकदम ट्रू आहे. आणि जर याच्या विरोधात जर यांनी जर याच्यावर ॲक्शन जर घेतली नाही, प्रांताधिकारी सरांकडून आम्हाला अपेक्षा आहे का बाबा ते याच्यावर योग्य निर्णय घेतील, पण त्यांच्याकडून जर डावललं गेलं तर याच्या विरोधात आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून याच्यामध्ये जे कर्मचाऱ्यांनी जे केलं, जे कर्मचाऱ्यांनी याच्यावर जे नोटिंगमध्ये जे सहाय्य केले, जे आक्षेप वॉर्ड रचना करताना ज्यांनी साईन केले त्यांच्या विरोधात आम्ही ह्याच्यावर बाबा निलंबनाची कारवाई करण्याची मागणी आम्ही करणार आहोत.
निलंबनाची कारवाई.
कर्जत नगरपरिषदेच्या प्रभाग रचनेवर आता नागरिकांच्या आक्षेपामुळे नवे वादळ उठण्याची शक्यता आहे. आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सुनावणीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.